नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अद्वैत हा खऱ्यांच्या घरी कालासोबत गेला म्हणून सरोजला खूप टेन्शन येत असते आणि सरोज एऱ्याझऱ्या मारत तिला तेच आठवत असते की अद्वैत कलाला म्हटलेलं असतो की असे साहेब साहेब काय लावले, तुम्हाला अद्वैत म्हण फक्त. सरोजला आणखीनच टेन्शन येते आणि तेवढ्यात तेथे रोहिणी येते. रोहिणी म्हणते की अगं सरोजोहिनी, जरा शांत हो, इतके कशाला टेन्शन घेतेस, सारखा सारखा तू तोच विचार करू नकोस. आपण एक काम करू, तू तयार हो, आपण शॉपिंगसाठी जाऊयात. तोपर्यंत मी ड्रायव्हरला गाडी काढण्यासाठी सांगते आणि चल चल म्हणत असते. तेव्हा सरोज रागाने रोहिणीला म्हणते की नाही, माझे डोके आत्ता सध्या शांत नाही, जोपर्यंत अद्वैत घरी येत नाही तोपर्यंत मला चैन पडणार नाही. त्या खऱ्यांच्या घरी अद्वैतची काय अवस्था झाली असेल, कसे वागवत असतील ते त्याला, त्यामुळे तू प्लीज मला आता शांत करू नकोस. तर रोहिणी म्हणते की अगं नुसता विचार करून काय होईल, त्यापेक्षा तू फोन कर अद्वैतला आणि विचार सर्व काही व्यवस्थित. एक काम करू, आपण व्हिडिओ कॉलच करूयात आणि आज प्रत्यक्षात तेथे काय घडते काय नाही, अद्वैत कसं आहे हे आपल्याला समजेल. म्हणून रोहिणी लगेच अद्वैतला फोन करते. तर इकडे अद्वैत लगेच कलाला घास भरत असतो. तर संगीता म्हणते की अहो अद्वैतराव, अगोदर गोडाचा घास भरवायचा असतो. तर अद्वैत खुश होऊन म्हणतो की ठीक आहे आणि गोडाचा घास मी भरतो. तेव्हा काजल म्हणते की एक मिनिट थांबा, मी तोपर्यंत तुमचा फोटो काढते. कला म्हणत असते की अगं कशाला, तर काजल म्हणते की राहून दे आणि अद्वैत प्रेमाने कलाला घास भरवतो आणि काजलने तो व्हिडिओ कॉल लगेच उचललेला असतो. काजल म्हणते की रोहिणी आत्याचा व्हिडिओ कॉल आणि सरोज ही समोर असते. तर अद्वैत कलाला घास भरवत असतो हे सरोज बघते आणि ते सर्व दृश्य बघून सरोजला तर मोठा धक्का बसतो आणि रागाने ती लगेच अद्वैतला विचारते की अद्वैत तू हे काय करतोस. अद्वैत पूर्णपणे घाबरलेला असतो आणि काजलच्या हातातून तो फोन घेऊन आई मी आत्ता सध्या जेवण करतोय, मी तुला नंतर फोन करू का बोलण्यासाठी असे विचारतो आणि लगेच बाय करून फोन कट करतो. अद्वैतला पूर्णपणे घाम फुटलेला असतो. रोहिणी म्हणत असते की अगं सरोज वहिनी, अद्वैतने चक्क फोन कट केला, बघ ना अद्वैत कसा वागतो. आत्तापर्यंत मला असे वाटत होते की अद्वैत त्याच्या मनाविरुद्ध खऱ्यांकडे गेला, तेथे तर सोहळा सुरू आहे आणि कलाला आपल्या हाताने चक्क तो घास भरवत होता. इकडे तू इतकी टेन्शनमध्ये आणि अद्वैत तिकडे किती एन्जॉय करतोस. सासूरवाडीमध्ये त्याचा मस्त असा पाहुणचार चाललाय आणि हे मात्र बरे आहे की त्यानिमित्ताने तरी कला आणि अद्वैतला एकत्र क्वालिटी टाईम स्पेंड करता येतो. एका अर्थी बरेच आहे की कला आणि अद्वैतचा संसार मार्गी लागतोय. म्हणजे रोहिणी मुद्दाम सरोजला आणखीन टेन्शन देण्याचा प्रयत्न करत असते. सरोज रोहिणीला रागाने म्हणते की रोहिणी, तेव्हा रोहिणी सरोजच्या हातातील फोन घेते आणि बाहेर निघून जाते. त्यानंतर इकडे राहुलच्या कॅफेमध्ये एका त्याच्या गर्ल फ्रेंडला भेटण्यासाठी आलेला असतो. तर तिच्याबरोबर मस्त असे प्रेमाचे नाटक करून तो मिठीत येऊन खूप गप्पा गोष्टी करत असतो. प्रेमाचे भरपूर चाळे तिच्याबरोबर त्याचे चाललेले असतात. तर तेवढ्यात नैना ही सर्व बघते आणि लगेच ती रागाने त्या मुलीचा हात धरते. तर ती मुलगी नैनावर चिडते आणि कोण आहेस तू असे विचारते. तर राहुल तिला शांत करतो आणि नैनाला म्हणतो की तू येथे काय करतेस? नैना म्हणते की हो, मीच तुझ्याशी तर मला बोलायचेच, परंतु त्या अगोदर हिच्याकडे बघते आणि त्या मुलीच्या हाताला धरून काय ग, कोण आहेस तू, इकडे काय करतेस असे रागाने विचारते आणि रागाने धमकावून म्हणते की जस्ट गो. तर ती मुलगी म्हणते की जस्ट शटअप आणि राहुलला विचारते की हा काय नॉनसेन्सपणा आहे. राहुल म्हणतो की प्रिया, तू शांत हो आणि नैनाला म्हणतो की नैना, तू येथे काय करतेस? नैना म्हणते की मी येथे काय करते हा प्रश्न तर मी तुला विचारायला हवा राहुल, कारण तू तर मला म्हटला होता की तुझी अत्यंत महत्त्वाची इम्पॉर्टंट बिझनेस मीटिंग आहे, मग ही आहे का तुझी ती इम्पॉर्टंट बिझनेस मीटिंग? तेव्हा प्रिया रागाने विचारते की राहुल, ही मुलगी कोण आहे आणि हे नेमकं काय चालले? राहुल म्हणतो की प्रिया, मी तुला सर्व काही समजावतो आणि नैनाला म्हणतो की तू प्लीज येथून निघून जा. नैना म्हणते की राहुल, तू बरा आहेस ना? ह्या मुलीसाठी तू मला येथून जायला सांगतो? मी सुद्धा आता येथून कुठे जाणार नाही, येथेच मी थांबणार. जोपर्यंत मला माझ्या प्रश्नाचे उत्तर मिळत नाही तोपर्यंत मी कुठेही जाणार नाही असे रागाने ती राहुलकडे बघत उत्तर देते. तेव्हा प्रिया म्हणते की राहुल येथे मला भेटण्यासाठी आला, त्यामुळे तू जाऊ शकते. नैना म्हणते की हे तर मला दिसते, ते तू सांगायची गरज नाही, परंतु राहुल आणि मला एका महत्त्वाच्या टॉपिकवर येथे बोलायचे, त्यामुळे नैना ही प्रियाला म्हणते की तू बऱ्या बोल्याने येथून जायला निघ. तेव्हा प्रिया राहुलकडे बघत असते तर नैना म्हणते की तिकडे काय बघते, माझ्याकडे बघ, मी बोलते तुझ्याशी. मी सांगितले तुला येथून चालती हो, त्यामुळे तू गुपचूप इथून चालती हो आणि रागाने चल निघ असे म्हणते. तर प्रिया रागाने राहुलकडे बघत असते. राहुल प्रियाला समजावण्याचा प्रयत्न करू लागतो आणि प्रिया रागाने निघून जाते. तर राहुल नैनाला विचारतो की तू येथे काय करतेस, तू माझा पाठलाग करते? नैना म्हणते की नशीब मी तुझा पाठलाग केला म्हणजे तुझे हे प्रकरण मला कळले तरी. राहुल विचारतो की तुझं डोकं फिरले का, असे का वागतेस? नैना विचारते की मग मी काय करू, मी तुझा पाठलाग केला म्हणून तुला रेड हँड मी पकडले तरी. राहुल म्हणतो की अर्धवट माहिती काढून तू असा पाठलाग वगैरे करू नकोस, कारण ही मुलगी कोण होती हे माहिती आहे का, ती आमची क्लायंट होती. नैना म्हणते की हो का, मग अशी क्लायंट बरोबर वागण्याची पद्धत असते का हातामध्ये हात घेऊन? मला तू वेडी समजले का? मी तुला परत एकदा स्पष्ट शब्दात सांगते की मला फसवण्याचा प्रयत्न तू करू नकोस, खूप महागात पडेल तुला ते. तेव्हा राहुल म्हणतो की झाले की तुझी फालतू बडबड करून. फॅशन इंडस्ट्रीमधील लोकांना ग्रेट करण्याची हीच पद्धत असते. आपला क्लायंट आपल्यासाठी किती इम्पॉर्टंट आहे हे दाखवून देण्यासाठी ही अशी पद्धत असते. आमच्यासारख्या टॉप फॅमिलीची हीच लाईफस्टाईल असते. आणि तुला काय फरक पडणार, कारण तुझा प्रत्येक ठिकाणी मिडल क्लास हाच तुझा ॲटिट्यूड आहे. तुम्ही काय फक्त मूव्हीज बघतात आणि ते बघून तुम्हाला वाटतं की सर्व काही असेच असते, परंतु सगळ्या मीटिंग ह्या ऑफिसमध्ये होत नसतात. मूव्हीज बघून तुम्हाला असे वाटते की सर्व मीटिंग ह्या अशाच होत असतात. आणि खरंच आता या सर्वाची मला गिल्टी वाटते. आता या सर्वाची चर्चा होईलच आणि तुझ्या मिडल क्लास ॲटिट्यूडची पण सुद्धा खूप चर्चा होईल. क्लायंट तर हर्ट झाली ते तर वेगळेच, त्यामुळे मला खूप इम्पॉर्टंट काम आहे, मी आता निघतोच. तेव्हा राहुल जायला निघतो तर नैना राहुलचा हात धरते आणि राहुलला सॉरी बोलते, मी खरंच खूप ओव्हर ॲक्ट केले, मी असे वागायला नको होते, म्हणून ती राहुलची पुन्हा माफी मागू लागते. मी तरी काय करणार, कारण त्या मुलीचा आणि तुझा एकमेकांच्या हातात हात मला नाही सहन झाला. तेव्हा राहुल म्हणतो की तुझा तर माझ्यावर विश्वासच नाही, तू तर ठरवून टाकले की राहुल आपल्याला फसवतो. आणि नैना राहुलला सॉरी बोलते. तर राहुल म्हणतो की आत्ता तू येथून निघून जा, आपण नंतर बोलूयात. तर नैना तेथून नाईलाजाने निघून जाते. त्यानंतर इकडे कलासुद्धा अद्वैतला घास भरवते, कारण तू माझ्या आईचा मान राखला म्हणून मी तुला हा घास भरवते असे ती अद्वैतला म्हणते. तर अद्वैतसुद्धा प्रेमाने तो घास स्वीकारून खातो. तेव्हा कला अद्वैतला म्हणते की अरे तू फोन ठेवायला नको होता, तू त्यांच्याशी बोलायला हवे होते, कारण सरोज मॅडमला ते आवडले नसेल. तेव्हा अद्वैत म्हणतो की माझ्या आईशी कसे वागायचे कसे बोलायचे हे मी ठरवेल, तू सांगायची गरज नाही. तेव्हा ताटातील मुळ्याची कोशिंबीर बघून अद्वैत विचारतो की हे काय, तर संगीता म्हणते की मुळ्याची कोशिंबीर. आणि अद्वैत मुळ्याची कोशिंबीर खाऊ लागतो. तर संगीता म्हणते की काजल तू तर म्हटली होती की जावई बापूंना मुळ्याची कोशिंबीर आवडणार नाही, परंतु त्यांनी एकाच घासामध्ये खाऊन टाकली. काजल म्हणते की श्या, आपल्याला तर मुळ्याची कोशिंबीर अजिबात आवडत नाही, त्यांनी तर एका घासात खाल्ली. तर संगीता म्हणते की थांबा मी अजून वाढते. तेव्हा अद्वैत म्हणतो की नाही नको, मला मुळ्याची कोशिंबीर आवडत नाही म्हणून मी लगेच संपवली. आणि अद्वैत कलाकडे बघत संगीता आणि इतर सर्वांना म्हणतो की कसे आहे की आवडत नसलेल्या गोष्टी ह्या वाट्याला आलेल्या असतात, त्यामुळे त्या पचवावेच लागतात. आणि पाणी पिण्यासाठी ग्लास घेतो तर एक घोट पितो तर त्याला ठसका लागतो. तेव्हा कलाही हसून म्हणते की सांभाळून, जर पचल्या नाही तर त्या गोष्टीमुळे अर्जीर्ण सुद्धा होऊ शकते. त्यानंतर जेवण झाल्यानंतर कला ही आईबाबांचे पाय दाबत असते आणि संगीता आणि दिनकर ही शांतच असतात. तर कला विचारते की काय झाले. काजल म्हणते की अगं तायडे, तू आपल्या आईबाबांना ओळखतेस ना, त्यांचा लाडका जावई आला, त्यांना असे वाटते की अमेरिकेचा कोणीतरी प्रेसिडेंटच आला आहे, बघावे त्याला हे आवडेल का, त्याला ते आवडेल का, त्याचीच तयारी त्यांची सुरू असते. तर संगीता म्हणते की काजल तुला हे काय समजणार, जेव्हा तू आई होशील तेव्हा तुला हे समजेल आईबाबांची धावपळ काय असते ते. तेव्हा काजल ही कलाला म्हणते की तायडे, तुझ्या नवऱ्याच्या नाकावर जाम राग आहे. तर म्हणते की त्याला असा जाम इग्नोर मारा, कसा लाईनवर येतो की नाही ते बघूयात. संगीता म्हणते की काजल थोबाड फोडू का तुझं, जे मनाला येईन तोंडाला येईन तेच बोलत असते. जावई घरला येणे म्हणजे देव घरला येणे आणि त्याला खुश ठेवणे म्हणजे आपल्या लेकीला खुश ठेवण्यासारखं आहे. तेव्हा कला म्हणते की आई देव कसला, तो माणसासारखा माणूस आहे आणि माणूस कसला, एक नंबरचा माणूस घाणा आहे तो. दिनकर म्हणतो की कला बास्कर, अद्वैतरावांनी येथे एक रात्र राहावे असे आम्हाला वाटते, परंतु त्यांना कोणी सांगावे हे समजेनासे झाले. कला म्हणते की बाबा जाऊन द्या, आता तर जेवणाचे झाले, तो गर्भ श्रीमंत चांदेकर आहे, तो या गरीब साध्या घरामध्ये नाही थांबणार आणि जरी थांबला तरी दिवसभर कटकट करेल. हे असं आहे, ते तसं आहे, ते मला चालणार नाही, असे अद्वैतचे सोंग आणून ती बोलते. आणि परत आईबाबांना म्हणते की तुम्हाला याच्यासारखे वाईट वाटत राहील की आपणच कुठे काहीतरी चुकतो, त्यामुळे तो नकोच थांबवायला, तो गेलेला बरा राहील. ती भाती पाळण्यासाठी या घरामध्ये आला तेच पुष्कळ आहे, त्यामुळे तो आता थांबायला नको, गेलेलाच बरे राहील. तर अद्वैतसुद्धा हा आपले जॉकेट घालत म्हणतो की आता या घरामध्ये खूप टाइमपास झाला, निघायला हवे. आणि तो आपले घड्याळ शोधू लागतो. तर इकडे तिकडे घड्याळ बघत असतो, तर समोर जे नैनाचे पार्सल आलेले असते की ते 17 तारखेचे असते. 17 तारीख म्हणजे परवाचीच तारीख आहे. आणि तो लगेच तो पार्सल हा नैनाच्या नावाने आहे ते सुद्धा ओळखतो आणि ते ब्युटी प्रॉडक्टचे पार्सल असते. तर अद्वैत ते सर्व बघून म्हणतो की ह्या खरे फॅमिलीला जितकं मी ओळखतो त्यामुळे मी नक्की सांगू शकतो की हे प्रॉडक्ट्स नक्की नैनाच वापरू शकते. म्हणजे याचा 100% अर्थ असा आहे की नैना या घरामध्ये आहे. आणि ते पार्सल पुन्हा त्या ठिकाणी ठेवून आपलं घड्याळ घेतो आणि यावेळी मी यांना डायरेक्टली विचारणार नाही, कारण मी यांना जरी विचारले तरी हे काही ना काही कारण मला सांगत असतात. मग अशी कपड्याच्या बाबतीत सुद्धा यांनी हेच केले, त्यामुळे नक्की काय चालले ते तर मला समजायला हवेच. ह्या फॅमिलीचा नक्की प्लॅन काय आहे आणि ते नक्की काय लपवतात हे सर्व शोधून काढायला हवे. पण त्यासाठी मला येथे राहावे लागेल, मग मी येथे कसा थांबू शकतो हाच विचार तो करू लागतो. आणि मी स्वतःहून येथे थांबणार हे त्यांना कसे सांगू असा विचार त्याच्या मनात येतो आणि तो लगेच बाहेर येतो. तर अद्वैतला बघून सर्वजण उठून उभे राहतात. तर दिनकर म्हणतो की अद्वैतराव, मी तुम्हाला सांगतो की तुमची गाडी व्यवस्थित आमच्या रॉकेटने धुवून वगैरे ठेवली. अद्वैत म्हणतो की ठीक आहे. तर संगीता म्हणते की थांबा, आणि मिठाईचा बॉक्स ती अद्वैतच्या हातात देते आणि हे जाताना घरी घेऊन जा असे म्हणते. चांगल्या दुकानातील आहे आणि घरी गेल्यानंतर सर्वांना सांगा आणि सर्वांना वाटून द्या असे सुद्धा म्हणते. तेव्हा अद्वैत त्यांच्याकडे बघत मनात म्हणतो की खरंच किती खोटारडी माणसं आहेत, गोड बोलून फसवतात, मिठाई काय देतात, गाडी काही धुवून ठेवली असे सांगतात, फसवायलाच निघाले आणि मी सुद्धा यांना एक्सपोज केल्याशिवाय बाहेर तर जाणारच नाही असे तो मनाशी ठाम विचार करतो आणि कुणीतरी थांब म्हणावे याची तो वाट बघू लागतो. जोराने ठसका आल्याचे सुद्धा नाटक करू लागतो. तर संगीता घाबरतच त्याला पाणी पिण्यासाठी देते. संगीता म्हणते की त्यांच्या आई वाट बघत असतील. तेव्हा अद्वैत म्हणतो की ठीक आहे, आता मी निघतो म्हणून उठून उभा राहतो. तर दिनकर म्हणतो की अद्वैतराव, आबांना आमचा नमस्कार सांगा, कारण त्यांनी इतक्या मानाने तुम्हाला आणि कलाला येथे पाठवले. अद्वैत म्हणतो की हो, आबांना तर सर्व काही रीतीप्रमाणेच लागते आणि तसे झाले असेल की काही राहिले असेल की सांगा, मी थांबायला तयार आहे. अद्वैत विचारतो की काही रीती वगैरे काही राहिल्यात तर नाही ना? तर संगीता म्हणते की तसे आहे की थांबावे लागते, परंतु तुमच्या मनाप्रमाणे सर्व. कला विचार करते की याला इतके काय पडले. तर अद्वैत जायला निघतो आणि पुन्हा मागे वळून म्हणतो की नाही, राहून द्या, मी आज थांबतोच. तर ते ऐकून संगीता आणि दिनकर तर खूप खुश होतात. अद्वैत म्हणतो की मी राहिल्याने जर सर्व काही रीतीभाती पूर्ण होत असतील तर मी राहतोच. दिनकर म्हणतो की राहताना, परंतु आमचे हे घर जरा. तर अद्वैत म्हणतो की मी जरा ॲडजस्टमेंट करतो आणि लगेच आतमध्ये निघून जातो. काजल म्हणते की तुझ्या नवऱ्याला मध्येच काय चावते का? तर संगीता म्हणते की काजल शांत हो आणि तू एक काम कर, तू नैनीच्या रूममध्ये जा आणि तेथे झोप. कला आणि अद्वैत हे तुझ्या रूममध्ये एकत्र झोपतील. जावई बापू थकले असतील, जरा झोपण्याची तयारी करू. तर काजल म्हणते असे काय मोठे ओझे त्याने उचलले म्हणून थकला असेल. तेव्हा संगीता म्हणते की चल मी तुला सांगते आणि काजलला हाताला धरून आतमध्ये घेऊन जाते. तेव्हा कला विचार करते की हा इतका अचानक कसा थांबला असेल आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये अद्वैत हा लुंगी घालत असतो. तर काजल, कला आणि संगीता दरवाजाच्या बाहेर येतात. तर काजल म्हणते की अद्वैत आणि ओदाजी असा आवाज देते. तर अद्वैत हा लुंगी नेसता नेसता बाहेर येतो आणि काय असे आहे असे ओरडून म्हणतो. तेव्हा लुंगी नेसलेली पाहून कला आणि संगीता यांना तर खूप हसू येते. तर अद्वैतची पूर्णपणे घाबरगुंडी होऊन इकडे तिकडे पळू लागतो. त्यानंतर कला ही अद्वैतला पिण्यासाठी दूध देते. अद्वैत म्हणतो की मला नकोय. तेव्हा कला म्हणते की पियायचे असेल तर पी, नाहीतर मी पिऊन घेते आणि ते सर्व दूध ती पिऊन टाकते. तेव्हा कला ही अद्वैतकडे बघत असते. तर अद्वैत विचार करतो की ही नेमकं माझ्याकडे असे का बघत असेल आणि कला ही तिला ती नशा चढलेली असते आणि ती पूर्णपणे अद्वैत जवळ येत असते. तर अद्वैत म्हणतो की मी तुला सांगतो, जवळ अशी येऊ नकोस आणि अद्वैत खूप घाबरलेला असतो आणि लांब लांब पळत असतो, परंतु कला ही अद्वैत जवळ येते. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.